नागपूरच्या उमरेड स्टेशनवरून गुजरातमधील पॉवर प्लांटला दगडी कोळसा घेऊन जाणाऱ्या रेल्वेच्या एका बोगीतील कोळशाला अचानक आग लागल्याने त्यातून धूर निघत असल्याचे शेगाव स्टेशन मास्तर यांच्या लक्षात आले. स्टेशन मास्तर मोहन देशपांडे यांनी तात्काळ गाडी थांबवली आणि शेगाव नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. यावेळी अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी बोगीतील कोळशाला लागलेली आग विझवली आणि पुढील अनर्थ टाळला. ही मालवाहू रेल्वेगाडी उमरेड नागपूर येथून कोळसा भरून गुजरातमधील दीव दमन भागातील जी एन सी पॉवर प्लांटला घेऊन जात होती. या मालवाहू रेल्वेगाडीला एकूण एकोणीस बोगी जोडलेल्या असून इंजनपासून सात नंबरच्या कोळशाने भरलेल्या बोगीला कमी प्रमाणात आग लागली होती. हा प्रकार शेगाव स्टेशन मास्तरच्या लक्षात आल्याने होणारी मोठी दुर्घटना टळली आहे. नाहीतर उन्हाचा तडाखा असल्याने कोळशाने मोठी आग पडली असती आणि धावत्या रेल्वेने आग पकडली असती. रेल्वे मास्तरच्या सतर्कतेने होणारी मोठी दुर्घटना टळली. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.